अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. सिंधुदुर्गच्या चिपी विमानतळावरून फ्लाय 91 एअरलाईननं बंगळुरू ते चिपी सिंधुदुर्ग आणि हैद्राबाद ते चिपी अशी विमानसेवा सुरू केली आहे. सुरुवातीला तांत्रिक अडचणी आल्या होत्या, मात्र या अडचणींवर मात करून आता ही विमानसेवा सुरळीत झाली आहे. विमानसेवेच्या माध्यमातून सिंधुदुर्गचं पर्यटन आणखीन बहरण्यासाठी मदत होणार आहे. आठवड्यातून 3 दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे. सध्या बंगळुरू किंवा हैद्राबाद येथून सिंधुदुर्गात येणाऱ्या आणि सिंधुदुर्गातून जाणाऱ्या पर्यटकांचा या विमानसेवेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ही सेवा सुरू केल्याबद्दल सिंधुदुर्गातील व्यापारी वर्गानं फ्लाय 91 या विमानसेवा कंपनीच्या अधिकाऱ्यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
साधारणतः एक 4-6 महिन्यापूर्वी पहिल्यांदा लोकमतमध्ये महेशने एक बातमी प्रसिद्ध केली की एक नवीन कंपनी सिंधुदुर्गातनं म्हणजे चिपीतनं उड्डाण करते आणि आपली सेवा चालू करते. आणि त्यावेळी कुठून पळाला मला माहिती नाही, परंतु महेशने माझं नाव त्यांना सुचवलं आणि मग ते माझ्या संपर्कात आले महेश जोशी. आणि त्यानंतर मग गेले सातत्याने 4-6 महिने निरनिराळ्या पर्यटन व्यावसायिकांशी संपर्क साधून त्यांचा संपर्क घडवून आणून देऊन हा सगळा माहोल उभा केलेला आहे. आमची अपेक्षा, संकल्पना आणि या सगळ्या कामामागचा विचार इतकाच आहे की ज्यावेळी पहिल्यांदा बेंगलोर आणि हैद्राबाद या विमानसेवा फ्लाय 91कडनं सुरू होत आहे तसं विषय आला, त्यावेळी सिंधुदुर्गातल्या बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की तकडे कोण जातलो. पण त्याचवेळी त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतलेली नव्हती की तकडे कोण जातलो ह्याच्यापेक्षा तिकडनं इकडे सुद्धा आता विमान येताला हे कोणी लक्षात घेतलेलं नव्हतं. आणि आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये असतं ते मुंबई, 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 परंतु भारताचा केवढा तरी मोठा विशाल भाग आजही सिंधुदुर्गाशी थेट विमानसेवेने जोडलेला नाही आहे. आणि फ्लाय 91 या माध्यमातनं दक्षिण भारताशी आपले थेट संबंध प्रस्थापित करत आहे आणि तिथून मोठ्या प्रमाणावरती पर्यटक आणण्याच्या दृष्टीनं, सिंधुदुर्गात आणण्याच्या दृष्टीनं आजची ही अभ्यास सहल, अभ्यास दौरा या सगळ्या पर्यटन व्यावसायिक, पत्रकार, आणखी महासंघाचे पदाधिकारी यांच्यासोबत आयोजित केलेला आहे. आणि त्यातून अपेक्षा अशी आहे की येत्या भविष्यकाळामध्ये, नजीकच्या भविष्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे पर्यटक ज्या दक्षिण भागातून, भारताच्या दक्षिण आणि मध्य भागातून सिंधुदुर्गामध्ये यावेत, जे आज गोव्यामध्ये येत आहेत आणि त्यातून इथल्या पर्यटन व्यवसायाचा, पर्यटन व्यावसायिकांचा उत्कर्ष व्हावा, त्याचा लाभ आपल्या भागाला व्हावा म्हणून आम्ही महासंघाच्या माध्यमातून हे सातत्याने प्रयत्न करत आहोत. हे त्याचं पहिलं पाऊल आहे. येत्या नजीकच्या काही दिवसातच पुणे आणि जळगाव ही सुद्धा उड्डाणं या निमित्तानं फ्लाय 91कडनं सुरू होणार आहेत. फ्लाय 91 सिंधुदुर्गाच्या आर्थिक विकासात, आणखीन पर्यटन विकासामध्ये जो वाटा उचलण्यासाठी म्हणून प्रयत्नशील आहे, त्याबद्दल त्यांचं आम्ही मनापासून जिल्ह्यातल्या पर्यटन व्यावसायिकांच्या वतीने स्वागत करतो.
मैं सीधा यही बताता हूँ कि ये फ्लाइट को सक्सेसफुल करने के लिए आप सबके सपोर्ट की बहुत ज़रूरत है. आप ये फ्लाइट को सपोर्ट करना. हैदराबाद, बेंगलोर और मई महीने में जब पूना चालू करेंगे तब तो ये फ्लाइट का आपका सपोर्ट की बहुत ज़रूरत रहेगी. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.